नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. सोलापूर जिल्हा परिषद पूनम गेट येथे गेल्या 3 दिवसापासून सकल कोळी महादेव मल्हार ठोकरे ढोर कोळी जमातीच्या व संविधान हक्कासाठी धाडस सामाजिक संघटनेच्या वतीने 3 दिवसापासून आमरण उपोषण सुरू. इतर संघटनेच्या वतीने पाठिंबा देण्यात आला. आज जिल्हा परिषद पूनम गेट येथे कुठलेही अधिकारी या ठिकाणी आले नाही. या मोर्चामध्ये अनेक संघटना येऊन पाठिंबा दिला. यावेळी धाडसी सामाजिक संघटनेच्या सर्व कार्यकर्ते व समाज बांधव मोठ्या संख्येने या मोर्चाला पाठिंबा दिला. यावेळी सर्व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. यावेळी धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद दादा कोळी तसेच बाळासाहेब वसंत बळवंतराव, सूरज खडाखडे, माशाप्पा कोळी, दत्ताभाऊ सुरोसे, अभिमान घंटे, इतर कोळी समाज बांधव व कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. नमस्कार, आपण पाहताय सोलापूर न्यूज. कोळी समाजाचे जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण. सोलापूर प्रतिनिधी. प्रशासनाकडून राज्याच्या आदिवासी क्षेत्राबाहेरील 31 जिल्ह्यातील महादेव मल्हार टोकरे ढोर कोळी जमातीवर 50 वर्षापासून सतत अन्याय होत आहे. तो दूर करून न्याय द्यावा या मागणीसाठी बुधवार 25 सप्टेंबर पासून जिल्हाधिकारी कार्यालयासमोर आमरण उपोषण सुरू करण्यात आले आहे. या आमरण उपोषणात प्रा. बाळासाहेब बळवंतराव यांच्यासह अभिमान घटे, दत्ता सुरोसे, सूरज खडाडडे, माशप्पा कोळी आदी सहभागी झाले आहेत. यावेळी धाडस सामाजिक संघटनेचे संस्थापक अध्यक्ष शरद कोळी, प्रा. अशोक निंबर्गी आदी सहभागी झाले होते. 1950 पूर्वीच्या कोळी नोंदीवरून सुलभने अनुसूचित जातीचा जात प्रमाणपत्र आणि वैधता प्रमाणपत्र देण्यात यावीत. लोकसंख्येच्या प्रमाणात विधानसभा, विधान परिषद, आदिवासी कल्याण समिती, सल्लागार समितीवर कोळी समाजास प्रतिनिधित्व देण्यात यावे. शबरी वित्त मंडळावर अध्यक्षपदी कोळी जमातीच्या व्यक्तीला संधी देण्यात यावी. आगामी राज्यपाल नियुक्त विधानपरिषदेच्या 12 जागांमध्ये कोळी जमातीच्या तिघांना संधी देण्यात यावी. जात पडताळणी समितीला अर्धन्यायिक दर्जा असल्याचे समितीचे कामकाज विधी व न्याय विभागांतर्गत व्हावे, अशा आंदोलकांच्या प्रमुख मागण्या आहेत.
अरे आमच्या मागण्या मान्य करा. अरे आमच्या मागण्या मान्य करा. आरक्षण आमच्या हक्काचं.
अरे आरक्षण आमच्या हक्काचं. अरे असा कसा देत नाही? अरे असा कसा देत नाही?
आद्य कवी कुलगुरू महर्षी वाल्मिकी व स्वामी समर्थांनी वंदन करून आजच्या सोलापूर येथे जो आमरण उपोषण आदिवासी कोळी समाजाच्या वतीने चालू आहे, उपोषण बसलेल्या सर्व कार्यकर्ते नेत्यांचं आधी मी आभार मानतो. आभार मानाचं कारण म्हणजे सर्वच संघटनेचे नेतेगण, पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने या आमरण उपोषणात पाठिंबा दिला, त्यांचा सुद्धा आभार मानतो. आणि हे काम करत असताना जे इथे उपस्थित आहेत, उपस्थित नसतील, कार्य करत असताना बॅनर कोणता आहे याच्यापेक्षा कार्य करायला जो जो काही सुरुवात केला आहे, ते उपोषणात बसलेले आहेत, ते प्रत्येकजण कोळी समाजाच्या हितासाठी, भल्यासाठी आणि आपल्या मुलांच्या भविष्यासाठी ते उपोषणात बसलेले आहेत. म्हणून उपस्थित
कोण म्हणतंय देत नाही? कोण म्हणतंय देत नाही? हर हर. अरे कोण म्हणतंय देत नाही? जातीचे दाखले, जातीचे दाखले.
ए डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा.
डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांचा, आता क्रांतिकारक राघोजी भांगरेंचा, बिरसा मुंडांचा, त्यांच्या मामांचा. हर हर. हॅलो, हॅलो, हर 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 हर.
संबंधित जोरात घोषणा द्या शासनापर्यंत आपल्या हात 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 करा, असे हात करून द्या.
शासनाचे सगळे प्रतिनिधी साध्या ड्रेसमध्ये येऊन उभारलेले आहेत. त्यांच्या कानाला मुंग्या आल्या पाहिजे अशा जरा घोषणा द्या.
हात. आतापर्यंत शासनाच्या वतीनं कुणीही भेटायला आलेलं नाही. प्रशासनानं जर तात्काळ दखल घेतली नाही तर आतापर्यंत आम्ही अन्न घेतलेलं नाही, पण उद्यापासून आम्ही पाणी सुद्धा घेणार नाही, हे आमचा निर्णय आहे.
हे महानगरपालिकेची परवानगी आहे. नाही नाही, महानगरपालिकेची परवानगी पोलीस स्टेशनला द्यावी.
नाही नाही, ओरिजिनल घेऊन जावा की त्यांच्याकडे ओरिजिनल.
जमातीचा दाखला दिला जातो, व्हॅलिडिटी केली जाते. तसंच 1950च्या पूर्वीच्या कोळी नोंदीवरनच OTSP क्षेत्रातील, म्हणजे OTSP क्षेत्रातील सर्व आदिवासींना अनुसूचित जमातीचा दाखला आणि व्हॅलिडिटी दिली पाहिजे. ही एक प्रमुख मागणी आहे आमची आणि त्यासाठी आज तिसरा दिवस आहे. आमच्या 2-3 उपोषणकर्त्यांच्या तब्येत बिघडलेल्या आहेत, तर सरकारने याची दखल घेऊन लवकरात लवकर परिपत्रक त्यांना द्यायचं आहे. कुठल्याही आमच्यासाठी त्यांना बजेट करायचं नाहीये किंवा आणखी दुसरी कुठली तरतूद करायची नाहीये. आमच्या हक्काचं आहे. ऑलरेडी 9.5% आरक्षण आहे, त्याच्यात OTSP मधलं 5.4% आरक्षण आहे आणि ते आमच्या हक्काचं आहे. आम्ही कुणाचं हिसकावून घेत नाही किंवा आमच्यासाठी नवीन आरक्षण द्यायची गरज, तरतूद करायची गरज नाहीये. आमच्याकडे पहिल्यापासून आरक्षण फक्त ते नियमित करायचे, परिपत्रक काढून या प्रांताला, कलेक्टरना, सगळ्यांना सांगायचंय की बाबा तुम्ही हे ह्यांचं रेग्युलर आरक्षण करून द्या, यांना कुठलीही अट घालू नका.
या ठिकाणी धाडस संघटनेच्या माध्यमातून एसटीचं प्रमाणपत्र मिळण्यासाठी आमरण उपोषणाला बसलेले सर्व कार्यकर्ते यांची आज प्रकृती अत्यंत गंभीर स्वरूपाची झालेली आहे. जर यांच्या जीवाला काही बरं वाईट झालं तर आता या महाराष्ट्रात सुव्यवस्था बिघडली तर स्वतः मुख्यमंत्री जबाबदार राहणार. ही परिस्थिती निर्माण होण्याची शक्यता आहे. आम्ही शासनाला सावध करतोय की ही वेळ आणू नका. आम्हाला आता महर्षी वाल्मिक ऋषीने या धर्तीवरती पहिल्यांदा शास्त्र चालवलंय, त्याचे आम्ही लेकरं आहोत. आम्ही जरी शास्त्राचा बाजूला ठेवला असेल पण चालवायला विसरलो नाही, ही शासनाला लक्षात घेतलं पाहिजे. आणि या मागण्याची तात्काळ उपोषणकर्त्यांच्या मागण्याची दखल घेऊन महाराष्ट्रातल्या कोळी समाज बांधवांना कुठलीही जास्त अट न लावता सरसकट एसटीचं प्रमाणपत्र दिलं पाहिजे, असा GR तात्काळ करण्यात यावा.
विचार करावा लागेल तुम्हाला. अभ्यास करा, आत्मपरीक्षण करा. त्यांना येड्यात काढायसाठी फक्त आषाढी वारी आणि कार्तिक वारीला यांचं निवेदन स्वीकारले. किती वर्ष तुम्ही कोळी समाजाला ST मध्ये घेतो म्हणून तुम्ही आश्वासने देताय हो? अहो, याचं आत्मपरीक्षण करा ना. एकनाथ शिंदे साहेब लाडकी बहीण योजना म्हणताय, पण हीच लाडकी बहीण कोणाची तरी या महाराष्ट्रातल्या कोळी समाजाच्या घरात बायका आहे, त्या बायकोला नवऱ्यानं सांगितलं तरी मतदान तुमचं मिळणार नाही. जर ह्या कोळी समाजाला ST मध्ये समावेश नाही केला तर तुमच्या सत्तेला तुमच्या या महाराष्ट्रातला हद्दपार केल्याशिवाय माझा कोळी समाज आणि मराठा समाज आहे, पुन्हा धनगर समाज अजून रस्त्यावर उतरलेला आहे. का हो? तुम्ही 12 वर्षापूर्वी त्यांना धनगर समाजाला आरक्षण देतो म्हणून तुम्ही त्यांना शब्द दिलाय, पेपरला बातम्याचा ढीग लागलाय, खोट्या आश्वासनाचा ढीग लागलाय. परंतु आता मराठा समाज असो, धनगर समाज असो आणि ह्या महाराष्ट्रातला 70 लाख कोळी समाज नुसता मतदार आहे.
पण लोकसंख्या जर काढली तर 1 कोटी 1.25 कोटीच्या पुढे जाते. आणि ही जर येत्या 4 ते 5 दिवसात तुम्ही नाही निर्णय दिला आणि ह्यांना लेखी आश्वासन नाही दिलं किंवा आदरणीय एकनाथ शिंदे साहेबांनी सोलापूर जिल्ह्याचे पालकमंत्री चंद्रकांत दादांबरोबर चर्चा करून मंत्रालयात येत्या 4 ते 5 दिवसात बैठक लावावी, अन्यथा 5 दिवसानंतर गुरुवारी सोलापूर जिल्ह्यातल्या प्रत्येक तालुक्यामध्ये महाराष्ट्र राज्य दलित शेतकरी संघटना घराघरातला माझा कोळी बांधव माता भगिनीला घेऊन रस्त्यावर उतरून डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी दिलेल्या लोकशाहीच्या मार्गाने जाब विचारल्याशिवाय आम्ही गप्प बसणार नाही. ह्याचे परिणाम तुम्हाला याच्या विधानसभेला भोगावे लागते. अंत आमचा पाहू नका. रखरखत्या उन्हामध्ये इथं 3 दिवस उपोषण चालू आहे. अजून आम्ही 4 दिवस वाट बघतो. त्यांच्या जीविताला धोका झाला तर राज्याचे मुख्यमंत्री आणि दोन्ही उपमुख्यमंत्री याला जबाबदार असतील. याची जबाबदारीने नोंद घ्यावी. त्याच्या परिणामाला तुम्हाला सामोरे जावं लागेल.